स्वामी महाराजांसमोर दररोज मनापासून एकच प्रार्थना करा, स्वामी महाराज, तुमचे नाम सतत माझ्या मुखी व ध्यास सतत हृदयात असू द्या. स्वामी महाराजांवर श्रद्धा, विश्वास व प्रेम नेहमीच ठेवा. स्वामी महाराजांपर्यंत आपली प्रार्थना व दुःख विनवणी नेहमीच पोहोचत असते. फक्त स्वामींवर विश्वास हवा. स्वामींना रोजच विनंती करा की स्वामी माऊली, तुम्ही मला जेवढे दिले आहे त्यात मला समाधान मानण्याची तुम्ही बुद्धी प्रदान करा. स्वामी सांगतात, आपल्याकडे आधीपासूनच विश्वाच्या सर्व शक्ती आहेत, तरीही लोक डोळ्यावर हात ठेवतात आणि मग आयुष्यात किती गडद अंधार आहे याबद्दल ओरड करतात. स्वतःला कमकुवत समजणार तर तुम्ही कमकुवतच राहणार. स्वतःला सामर्थ्यवान समजाल तर तुम्ही सामर्थ्यवान व्हाल. स्वामी सांगतात, इतरांवर अवलंबून राहणे योग्य व शहाणपणाचे नाही. शहाण्या माणसाने स्वतःच्या पायावर उभे राहून काम केले पाहिजे. हळूहळू सर्व काही ठीक होईल. पावित्र्य, धैर्य, दृढनिश्चय, समजूतदारपणा, सहनशीलता या गोष्टी जीवनात उत्तम यशप्राप्तीसाठी अत्यंत आवश्यक आहेत. श्री स्वामी माझे गुरु कल्पतरू, स्वामी समर्थांचे चरण धरू. मनातल्या त्या विकल वेदना, हृदय जडती व्यथित यातना, स्वामी समर्थांच्या स्पर्शुनी चरणा, मनी निरंतर स्वामींचे नाम स्मरू. आयुष्याच्या कातरवेळी पैल तीरावर नजर लागली, येतील स्वामी घेतील जवळी, कलश सुखाचे मनी भरू. श्री स्वामी माऊली माझे गुरु कल्पतरू, स्वामी समर्थांचे चरण धरू. थोर उपकार तुझे श्री स्वामी समर्था, आधार तुझा श्री स्वामी समर्था. तू दाता तू विधाता, तू माता तूच पिता, तू बंधू तूच सखा, तू कारण तूच करता. आम्हावरी राहू देत स्वामीराया तुझी अखंड कृपा, हीच विनंती तुझ्या चरणी गुरुमाऊली स्वामी समर्था. स्वामी सांगतात, जीवनात कितीही त्रास झाला तरी सन्मार्गाला सोडू नकोस, मोहात कधी अडकू नकोस, गुरुवचन कधीही विसरू नकोस. स्वामी महाराजांच्या कृपेने सर्वांच्या आयुष्यात सुख नांदू देत, हीच माझी स्वामींकडे मनापासून प्रार्थना. स्वामींच्या दरबारात कधीही होत नाही दुजाभाव, रंक असो वा राव, त्याच्याजवळ हवा फक्त आणि फक्त भक्तिभाव. स्वामी भक्तीचा झरा मनात अखंड राहू देत. आयुष्यभर स्वामी माऊली माझ्यावर सतत तुमची कृपा राहू देत. दुःख दूर होतील तुमचे. नका आणू अश्रू डोळ्यांमध्ये. स्वामींवर विश्वास ठेवून निर्धास्त राहा जीवनामध्ये. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.